नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तब्बल दहा वर्षापासून घरात आमदारकी, नगरपालिकाही ताब्यात, मतदारसंघामध्ये एक स्वच्छ प्रतिमा, प्रामाणिक माणूस, टक्केवारी न घेणारा, बदल्यामध्ये कुठलेही व्यवहार न करणारा आणि कार्यकर्त्यांना काम देताना क्वालिटी कामाची हमी घेणारा म्हणून महाराष्ट्रात परिचित असणारे गेवराई मतदारसंघाचे भाजपचे आमदार लक्ष्मण पवार यांनी येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत आपण उमेदवारी मागणार नाही आणि निवडणूक लढवणार नाही असं धक्कादायक स्टेटमेंट केले. त्यांचा हा वैताग पक्षश्रेष्ठींवरच्या नाराजीमुळे आहे. पक्षश्रेष्ठी ऐकतच नाही. आपण काहीही सांगायला गेलं तरी देखील आपल्याला किंमत दिली जात नाही. आपल्या शब्दाला जिथं मान नाही त्या ठिकाणी आपण राहण्यात अर्थ नाही असा स्वाभिमानी बाणा दाखवत लक्ष्मण पवार यांनी निवृत्तीचा निर्णय घेतलाय. आता त्यांनी हे जरी जाहीर केलेलं असलं तरी पक्ष एवढ्या सहजासहजी आपल्या हक्काची आणि एवढ्या कन्फर्म असणारी जागा सोडणार का यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत. मात्र विधानसभा निवडणुकीला उणेपुरे दीड दोन महिने राहिलेले असताना लक्ष्मण पवार यांच्यासारख्या एका प्रामाणिक आमदारानं अशा पद्धतीनं भूमिका जाहीर करणं आणि त्या भूमिकेमागं पक्षावरील नाराजी असणं हे पक्षाला विचार करायला लावणार आहे. खरं तर महायुती म्हणजेच शिवसेना आणि भाजप यांची युती जून दोन हजार बावीसमध्ये झाली आणि एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यानंतर ती नॅचरल अलायन्स आहे असं समजून त्या त्या स्थानिक पातळीवरील शिवसेना आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी ॲडजस्टमेंट करून घेतली, मनाची समजूत देखील घातली. पण जेव्हापासून अजित पवार हे महायुतीमध्ये सामील झाले तेव्हापासून दुधात मिठाचा खडा पडल्याची परिस्थिती निर्माण झाली. अनेक जिल्ह्यामध्ये जे पालकमंत्री आहेत किंवा मंत्री आहेत त्यांचं आणि भाजपच्या स्थानिक आमदारांचं पटत नाही ही परिस्थिती आहे. बीड जिल्ह्यात देखील गेवराई काय किंवा केज काय या दोन्ही आमदारांचं, जे भाजपचे आमदार आहेत त्यांचं आणि पालकमंत्र्यांचं फारसं सख्य नसल्याचं अनेक वेळा समोर आलेलं आहे. पण एवढ्या उघडपणे कुणीही नाराजी व्यक्त केली नव्हती. लक्ष्मण पवार यांनी पक्षश्रेष्ठींकडे अनेक वेळा आपल्या मनातील खदखद बोलून दाखवली. गेल्या अडीच वर्षामध्ये आपल्याला आमदार सत्ताधारी पक्षाचे आहोत की विरोधी पक्षाचे आहोत असा प्रश्न पडलाय, असंही त्यांचं म्हणणं आहे. नेमकं हे जे काही चालू आहे ना, याला जबाबदार कोण आहे? म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या आमदारांच्या नाकदुऱ्या काढण्यामध्ये किंवा सत्ता टिकवायची म्हणून यांच्या आमदारांना खुश करण्यामध्येच भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींचा वेळ जातोय का? आणि तसं जर का असेल तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत निकाल काय लागणार किंवा भाजपचा कायमस्वरूपी निकाल लागणार हे सांगायला ज्योतिषाची गरज नाही. देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष्मण पवारांसारखे अनेक आमदार स्वतःच्या बळावर मोठे केले किंवा त्यांना ताकद दिली. दोन हजार चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये लक्ष्मण पवार यांचा शब्द भाजपमध्येच नव्हे तर जिल्ह्यामध्ये देखील अंतिम मानला जायचा. त्यांचे तेव्हा देखील पंकजा मुंडे यांच्याशी फारसे सख्य नव्हते, पण पंकजा मुंडे या मंत्री असल्यामुळे लक्ष्मण पवारांचा नाईलाज होता आणि पंकजा मुंडे यांचा देखील नाईलाज होता, कारण जिल्ह्यातीलच आमदार जर का आपल्या सोबत नसेल तर पक्ष आपल्याला मंत्रिपद किंवा इतर गोष्टी देणार नाही हे त्यांना चांगलं माहीत होतं. मात्र एकोणीस नंतर दोन अडीच वर्ष उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं, त्या काळात लक्ष्मण पवार यांच्या हातात किंवा मतदारसंघासाठी फारसा निधी त्यांना आणता आला नाही. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी पैठणचा उजवा किंवा डावा कालव्याची दुरुस्तीचा भाग असेल किंवा स्वतंत्र खाजगी मार्केट कमिटीला मंजुरी देण्याचा विषय असेल, गेवराई तालुक्यातील राज्य आणि राष्ट्रीय महामार्गांचं मजबूतीकरण किंवा नव्याने होऊ घातलेले महामार्ग यासाठी शेकडो कोटी रुपये निधी दिला. या निधीची व्यवस्थित विल्हेवाट देखील, व्यवस्थित वापर देखील लक्ष्मण पवार यांच्या माध्यमातून झाला. पण स्थानिक पातळीवर लक्ष्मण पवार यांच्या पोटात गोळा तेव्हा उठला जेव्हा अजित पवार यांनी महायुतीसोबत येण्याचा निर्णय घेतला आणि साधारणपणे जुलै दोन हजार तेवीस मध्ये अजित पवार हे आपल्या नऊ जणांसह राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेमध्ये सहभागी झाले. त्यानंतर स्थानिक पातळीवरची अनेक गणितं घडली किंवा बिघडली. या गणिताकडे सध्या तरी म्हणजे गेल्या वर्ष दोन वर्षात तरी महायुतीमधील नेत्यांनी साफपणे दुर्लक्ष केले आणि त्याचा फटका येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बसल्याशिवाय राहणार नाही हे सत्य आहे. त्याचमुळे गेवराई मतदारसंघामध्ये आजच्या परिस्थितीत विद्यमान आमदार हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. लक्ष्मण पवार यांची ही दुसरी टर्म आहे. मग असं असताना त्या ठिकाणी अजित पवार जे महायुतीचे घटक पक्ष आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडून तसेच पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्याकडून जाणीवपूर्वक लक्ष्मण पवार विरोधी जे गट आहे अमरसिंह पंडित यांचा, त्यांना ताकद देण्याचा उद्योग सुरू आहे. त्यांना अनेक कामं दिली जातात, त्यांच्या अनेक विकास कामांना निधी दिला जातो. त्यांनी मागणी केली की त्यांच्या प्रत्येक शब्दाला होकारार्थी मान हलवली जाते. दुसरीकडं आमदार असूनही लक्ष्मण पवार यांचे हक्क मात्र मर्यादित करण्यात आलेले. साधा तहसीलदार किंवा पंचायत समितीचा बी डी ओ देखील त्यांच्या मनावर दिला जात नाही. हे त्यांचं दुर्दैव आहे, त्यांचं शल्य आहे. धनंजय मुंडे यांना या माध्यमातून आमचं एकच सांगणं आहे की जर का आपल्याला महाराष्ट्राचं राजकारण करायचं असेल आणि महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची जर का आपली इच्छा असेल तर अशा छोट्या मोठ्या गोष्टींकडं आपण वेळीच दुर्लक्ष करणं गरजेचं आहे. पण झालेलं काय, बीड जिल्ह्यामध्ये शिपायाची जरी नियुक्ती करायची असेल तरी देखील पालकमंत्र्यांना आणि परळीमध्ये बसलेल्या त्यांच्या शागिर्दांना विचारल्याशिवाय काहीच होत नाही, पानही हलत नाही, अशी चर्चा अधिकारी लेवलवर, पदाधिकारी लेवलवर, पुढारी लेवलवर आणि कार्यकर्त्यांच्या लेवलवर देखील केली जाते. आणि यातूनच लक्ष्मण पवार यांच्यासारखा एक शुअर शॉट असलेला आमदार हा महायुतीपासून दूर जातोय, नव्हे राजकारणापासूनच दूर जातोय. अत्यंत दुर्दैवी अशी गोष्ट आहे. लक्ष्मण पवार यांनी ही भूमिका आज जाहीर केलेली असली तरी देखील पक्षश्रेष्ठी त्यांची मिनतवारी करतील, कदाचित ते यू टर्न घेतील, सगळं खरं आहे. पण त्यांच्या मनातील जी खदखद आहे, मनातील जी सल आहे ती कशीच काढणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. धनंजय मुंडे यांच्या कारभारावर लक्ष्मण पवार जसे नाराज आहेत तशाच नमिता मुंदडा, नंदकिशोर मुंदडा, अक्षय मुंदडा हे देखील नाराज आहेत. त्यांनी स्पष्टपणे आपली नाराजी बोलून दाखवलेली नसली तरी देखील एक कुठंतरी खदखद ही पालकमंत्र्यांच्या कारभाराबाबत आहे. पालकमंत्री सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचं सांगतात, बोलतात, पण जेव्हा काही महत्त्वाचे निर्णय असतात तेव्हा स्थानिक आमदाराच्या विरोधी गटाला ताकद देण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाकडून आणि पालकमंत्र्यांकडून देखील केलं जातं. हेच आता लक्ष्मण पवार यांच्या वक्तव्यानंतर समोर आलेलं आहे. आता हा जो काही डॅमेज कंट्रोलचा भाग आहे तो भारतीय जनता पक्ष कसा करणार? पालकमंत्री धनंजय मुंडे हे आपल्या वागण्यात आणि सगळ्यांना सांभाळून घेण्यामध्ये पुढाकार घेणार का? या सगळ्या गोष्टी जर का झाल्या नाहीत तर त्याचा निश्चितपणे फटका हा आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट या तिन्ही महायुतीतील पक्षांना बसल्याशिवाय राहणार नाही. मराठवाड्यात अगोदरच भारतीय जनता पक्ष अगदीच केविलवाण्या अवस्थेत विधानसभेत सर्वेमध्ये दाखवला जातोय. अशा परिस्थितीत जर का एखादा हक्काचा आमदार निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेणार असेल तर देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या राजकारणाचा स्तर कुठपर्यंत खाली गेलाय किंवा त्यांच्या ॲडजस्टमेंटच्या राजकारणामध्ये किती चांगल्या चांगल्या लोकांचे बळी जात आहेत याचा विचार करणं गरजेचं आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.